नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे कापूस बाजार भाव आपल्या शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील संपूर्ण बाजार समितीचे आजचे चालू कापसाचे बाजारभाव. कुठल्या बाजार समितीमध्ये कापसाला कमीत कमी तर जास्तीत जास्त किती भाव मिळतोय याबद्दलची संपूर्ण माहिती. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर रोजचे कापूस भाव, सोयाबीन भाव तसेच शेतीविषयी योजना व शेतीविषयी महत्त्वपूर्ण माहिती माहिती करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सेट करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे अगोदर पोहोचेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवकले सहा साठ क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार तीनशे रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे सत्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती नंदुरबार, आवकाले सातशे क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे पन्नास रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार दोनशे चाळीस रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती किनवट, आवकाले एकोणनव्वद क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे पन्नास रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार एकशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती भद्रावती, आवकले एक हजार चारशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सात हजार दोनशे रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार पाचशे एकवीस रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार तीनशे एकसष्ट रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आष्टी, जात आहे ए के एच फोर लांब स्टेपल, आवक आले तीनशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सात हजार शंभर रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार एकशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे तीस रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती पारशिवनी, जात आहे एच फोर मध्यम स्टेपल, आवक आले एक हजार तीनशे सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार दोनशे रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे काटंजी, जात आहे एल आर ए मध्यम स्टेपल, आवक आले दोन हजार अठरा क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार आठशे रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे सात हजार एकशे पंचावन्न रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आले एक हजार तीनशे एकोणनव्वद क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला तीन हजार सात हजार तीनशे एकतीस रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार तीनशे शहाण्णव रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती उमरखेड, जात आहे लोकल, आवक आले सातशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार एकशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार ऐंशी रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती काटोल, जात आहे लोकल, आवक आले एकशे अठ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार एकशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे महाराष्ट्रातील चालू कापसाचे बाजारभाव. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून लाभ नक्कीच होणार. व्हिडिओच्या शेवटी शेतकरी मित्रांनो, तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघत आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्यासुद्धा बाजार समितीचे कापूस बाजारभाव नक्की सांगूया. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.